मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता जवळजवळ एक महिना होत आलाय. या हत्येतील दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे, मात्र अजूनही एक आरोपी म्हणजेच कृष्णा आंधळे पोलिसांच्या हाती लागला नाहीये. या घटनेमुळे राज्यभरात लोक पेटून उठलेत. ठिकठिकाणी मोर्चे काढण्यात येत आहेत. या सगळ्या मोर्चांमध्ये एक मागणी केली जाते, ती म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांचा राजीनामा घ्यावा अशी. तसं पाहिलं तर आता संतोष देशमुख हत्या प्रकरणी मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराड आणि दोन आरोपी म्हणजे सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. पण असं असताना देखील फडणवीस हे मुंडेंचा थेट राजीनामा का मागत नाहीत हा प्रश्न निर्माण झालाय. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांना सोबत घेतल्यामुळं देवेंद्र फडणवीसांवर पश्चातापाची वेळ आली आहे का, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल मोरे, तुम्ही पाहताय TOD Marathi. वर्ष दोन हजार तेरा फडणवीस भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष झाले. यानंतर दोन हजार चौदाला राज्यात भाजपची सत्ता आली आणि फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले. भाजपची सत्ता आल्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कार्यकाळात फडणवीस सरकारमध्ये भ्रष्टाचार आणि घोटाळ्याचा कोणताही आरोप झाला नाही. पुढे दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभा निवडणुका झाल्या आणि पुन्हा एकदा महायुतीला बहुमत मिळालं. मात्र बहुमत मिळाल्यानंतरही शिवसेनेनं महायुतीसोबत काडीमोड केला आणि त्यावेळी एकशे पाच जागा निवडून आल्यानंतरही बलाढ्य असलेला भाजप हा सत्तेपासून दूर राहिला. शिवसेनेच्या या निर्णयामुळे राज्यात नवी आघाडी स्थापन झाली, ती म्हणजे महाविकास आघाडी. या सगळ्या गोष्टी सांगण्याचं कारण म्हणजे आता राज्यात चालू असलेल्या घडामोडी लक्षात घेण्यासाठी ही पार्श्वभूमी जाणून घेणं गरजेचं होतं. अजित पवार यांनी साधारण दीड दोन वर्षापूर्वी शरद पवारांची साथ सोडून महायुतीमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. अजित पवार आले, उपमुख्यमंत्री झाले, पण याचा भाजपला काही फायदा झाला का? यावर राजकीय विश्लेषकांकडून सांगितलं जातं की भाजपला अजित पवार यांचा म्हणावा तसा काही फायदा झाला नाही. विशेषतः फडणवीसांना लोकसभा आणि विधानसभेमध्ये जागा वाटप करताना तडजोडी कराव्या लागल्या. नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची नाराजीही ओढवून घ्यावी लागली. शिवाय मंत्रिमंडळ स्थापनेत अनेकांना मंत्रिपदाची संधी देखील देता आली नाही. त्यामुळे अजित पवारांना महायुतीमध्ये घेऊन फडणवीसांना फायदा काय झाला यापेक्षा नुकसान किती झालं याची चर्चा होतीये. अगदीच अलीकडचं उदाहरण पाहिलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde यांच्या निकटवर्तीयाचं नाव आलं, त्याला अटकही करण्यात आली. पण यामुळे दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये उत्तम प्रशासन चालवणारे, आपल्या कार्यकाळात निष्कलंक मुख्यमंत्री म्हणून ओळख असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महायुती सरकारवर मोठा कलंक लागला जातोय आणि एका बाजूला सरकार बदनाम होतोय असं चित्र दिसून येतंय. हे सगळं असं सुरू असताना ज्या व्यक्तीमुळे, ज्या मंत्र्यामुळे सरकारवर ही वेळ आली ते मंत्री dhananjay munde यांचा अद्यापही देवेंद्र फडणवीस राजीनामा घेऊ शकले नाहीयेत. या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार केला तर दादांना सोबत घेऊन फडणवीसांची गोची झालीय असं चित्र राज्याच्या राजकारणात निर्माण झालंय.
आता विधानसभेच्या आकडेवारीचा विचार केला तर भाजपकडे स्पष्ट बहुमत आहे आणि येत्या काळात मित्र पक्षांसोबत युती टिकली किंवा नाही टिकली तरी भाजपला तसा फारसा फरक पडणार नाही, हे सत्य नाकारून चालणार नाहीये. पण मग संतोष देशमुख हत्या प्रकरण गळ्याशी आलेलं असताना देखील अजित पवार परदेशी गेले, त्यांच्याच पक्षातील आणि मंत्रिपदावर विराजमान असलेल्या एका नेत्याच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. पण या सगळ्यात ना dhananjay munde स्वतः राजीनामा देतायत ना उपमुख्यमंत्री अजित पवार हे मुंडेंचा राजीनामा मागतायत किंवा खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील त्यांचा राजीनामा मागत नाहीयेत. त्यामुळे फडणवीस हे मुंडेंचा राजीनामा का मागत नाहीत असा सवाल आता सुप्रिया सुळे यांनीही उपस्थित केलाय. यासोबतच धनंजय मुंडेंमध्ये इतकं काय आहे ज्यामुळे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री काहीच भूमिका घेत नाहीत असा सवाल छत्रपती संभाजीराजेंनी देखील विचारलाय. पण धनंजय मुंडेंना जर राजीनामा द्यावा लागलाच तर त्याचं नेमकं कारण काय असेल? पहिलं कारण म्हणजे वाढत चाललेलं पॉलिटिकल प्रेशर. कारण आतापर्यंत देशमुखांच्या हत्येनिषेधार्थ राज्यात तीन सर्वपक्षीय मोर्चे निघाले, यात सगळ्या पक्षांचे नेते उपस्थित होते. मोर्चामध्ये आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसोबतच मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा झाली. विशेष म्हणजे फक्त विरोधकांनी ही मागणी केली नसून अजित पवारांच्याच गटातील माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी देखील ही मागणी केली आहे. इतकंच नाही तर dhananjay munde पालकमंत्री असताना बीडमध्ये वाल्मिक कराड हा घटनाबाह्य सत्ता केंद्र होता असंही सोळंके म्हणालेत. त्यामुळे त्यांनी किती खंडण्या उकळल्या आणि किती खून केले याची चौकशी करावी अशी देखील मागणी सोळंके यांनी केली आहे. मुंडेंना राजीनामा द्यावा लागण्याचं दुसरं कारण म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद आता राज्यभरात उमटलेत. कारण हत्येनंतर फक्त मराठवाड्यात म्हणजेच बीड आणि परभणीमध्ये सर्वपक्षीय मोर्चे काढण्यात आले, पण नंतर राज्यभरात या घटनेच्या निषेधार्थ मोर्चे निघाले आणि हे प्रकरण महाराष्ट्रभर पोहोचल्याचं दिसून आलं. त्यामुळे आता जर मुंडेंनी राजीनामा दिला नाही तर सर्वपक्षीय मोर्चे आणखी जास्त तीव्र होतील असं चित्र सध्या तरी राज्यात आहे. त्यानंतर राजीनामा देण्याचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडेंवर पाळलेलं मौन. या सगळ्या प्रकरणात एवढ्या घडामोडी होत असताना देखील फडणवीस आणि अजित पवार हे शांत दिसतायत. दोघांकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी योग्य आहे किंवा मुंडेंनी राजीनामा द्यावा असं बोललेलं नाही. पण फडणवीसांचे निकटवर्तीय सुरेश धस आणि अजित पवारांचे आमदार प्रकाश सोळंके यांना देखील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गप्प करत नाहीयेत. त्यामुळे हे प्रकरण अजून तापलं तर फडणवीस अचानक जनभावनेचा आदर करून धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊ शकतात असं बोललं जातंय. पण धनंजय मुंडेंनी या प्रकरणात स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसंच हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि tod Marathila सबस्क्राईब करा.